नमस्ते मैत्रिणींनो, आपल्या समाजात ज्या काही रूढी आणि परंपरा स्त्रियांच्या आरोग्याविषयी चालत आलेल्या आहेत त्याबद्दल आज आपण बोलणार आहोत. आता रूढी म्हणजे काय, की ज्या समाजात प्रचलित आहेत खूप वर्षांपासून आणि ज्याच्याबद्दल त्या कुणी सुरू केल्या, त्याच्या मागचं कारण काय हे काहीही माहीत नसताना त्यांचं अनुकरण केलं जातं, त्याला आपण रूढ झालेली वागणूक किंवा रूढी असं म्हणतो. तर सर्वात मी डॉक्टर इक्षिता, स्त्रीरोगतज्ञ, आणि आपण पाहत आहात स्त्री संगोपन. आता सर्वात पहिल्यांदा आपण बोलणार आहोत मासिक पाळीबद्दल. आपल्या पूर्वजांनी मासिक पाळी आलेल्या स्त्रीला सामाजिक समारंभात सहभागी होऊ नये, देवळात जाऊ नये, घरातल्या देवांची पूजा करू नये, घरातल्या कोणत्याही वस्तूला किंवा व्यक्तींना स्पर्श न करता एका बाजूला बसून राहणे यासारखी जी बंधनं घातली त्याच्या मागचं वैद्यकीय आणि वैज्ञानिक कारण कोणालाच ठाऊक नसतं. आणि मग सध्याची पिढी या गोष्टींची टिंगलटवाळी करते. तर पूर्वीच्या काळी अँटीबायोटिक्स अवेलेबल नव्हती, त्यामुळे इन्फेक्शन्स सहजगत्या होत होते. आता स्त्रियांना जेव्हा मासिक पाळी येते तेव्हा त्यांची जी रोगप्रतिकारशक्ती आहे किंवा जी इम्युन सिस्टीम आहे ती कमकुवत झालेली असते आणि अशा वेळेस जर त्या स्त्रिया सामाजिक समारंभात मिसळून गेल्या, देवळात गेल्या जिथे फार मोठ्या प्रमाणावर जनसमुदाय उपस्थित असतो किंवा घरातल्या लोकांच्या संसर्गात आल्या तर त्या स्त्रियांना विषाणू संसर्ग म्हणजे इन्फेक्शन व्हायचा जास्तीत जास्त धोका असतो. आणि त्या काळीच अँटीबायोटिक्स अवेलेबल नव्हती आणि म्हणून त्या स्त्रियांचं रक्षण व्हावं म्हणून या गोष्टी टाळण्यास सांगितल्या आहेत. पूर्वीच्या काळी स्त्रियांना फार जड कामं करावी लागायची, जसं की विहिरीचं पाणी काढणं, गाई म्हशींचं दुधाची धार काढणं, गोठा शेणाने सारवणं, घर शेणा शेणाने सारवणं, नंतर जात्यावरती पीठ दळणं. तर या सर्व कामांमुळे जे पोटाचे स्नायू आहेत ते आकुंचन पावतात आणि त्यामुळे गर्भपिशवीवर दबाव येतो. पाळीच्या चार दिवसांमध्ये गर्भपिशवी ही खालच्या बाजूला म्हणजे योनिमार्गाच्या बाजूला खाली डिसेंट होते, म्हणजे ती खालच्या बाजूला आक्रम परिक्रमण करते. आणि कारण या गर्भपिशवीतनं मासिक पाळीचा स्राव बाहेर यायचा असतो आणि म्हणून ती आपल्या जागेपासून खालती सरकते. तर अशा वेळेस जर त्या स्त्रियांनी पोटावर वजन येणारी जर कामं केली तर ती गर्भपिशवी अजूनच खाली सरकेल आणि मग त्यांना प्रोलॅप्स नावाचा म्हणजे गर्भपिशवी खाली उतरण्याचा किंवा गर्भपिशवी ही आपल्या गुप्तांगातनं किंवा योनिमार्गातनं बाहेर येण्याचा जो आजार असतो तो जडू शकतो. आणि म्हणून या स्त्रियांना चार दिवस पूर्ण विश्रांती मिळावी आणि त्यांनी त्यांना ही हक्काची रजा मिळावी चार ते पाच दिवस, म्हणून आपल्या पूर्वजांनी त्यांना घरात कोणतंही काम न करता एका बाजूला बसावं आणि त्यांना आयतं कोणीतरी खायला प्यायला करून द्यावं अशी तजवीज केली होती. दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा मासिक पाळी चालू असते तेव्हा जर स्त्री पुरुष संबंध आला तर त्यावेळेला स्त्रीच्या गर्भपिशवीच्या मुख जे मुख आहे ज्याला आपण सर्विक्स म्हणतो त्याच्यामध्ये चेंजेस होत असतात आणि ते चेंजेस होताना जर स्त्री पुरुष संबंध आला तर पुढे जाऊन त्या स्त्रीला गर्भपिशवीच्या मुखाचा कॅन्सर म्हणजे सर्वायकल कॅन्सर व्हायचा धोका असतो. पण जर तिला बाजूला बसावं लागलं की तिला कोणी स्पर्श करणार नाही, ती तिला स्पर्श केल्यास विटाळ होईल अशी जर भीती निर्माण केली तर स्त्री पुरुष संबंधातनं तिची चार ते पाच दिवस सुटका होईल आणि तिला विश्रांती मिळेल. तर त्यामुळे माझ्या मैत्रिणींनो, तुम्ही हे लक्षात घ्या की आपले पूर्वज मूर्खही नव्हते, त्यांची अंधश्रद्धाही नव्हती आणि ते बुरसटलेल्या विचारांचेही नव्हते. पण त्या परिस्थितीमध्ये स्त्रियांना विश्रांती मिळावी याकरता त्यांनी हे नियम आपल्यावर आपल्याला लागू केले होते. दुसरे नियम म्हणजे बाळंतिणीच्या पलंगाला चाळीस दिवस शिवू नये. आता बाळंतिणीचे सुद्धा रोगप्रतिकारशक्ती फार कमी झालेली असते आणि अशा वेळेस बाहेरून येणारे जाणारे व्यक्ती जर तिच्या पलंगावर बसल्या तर त्यांच्या पायाला लागून येणारे, त्यांच्या कपड्यांबरोबर येणारे जंतू, विशेष करून ज्या वेळेला मातीचे रस्ते होते आणि पायाला माती लागू शकत होती तर ती लोकं येऊन जर तिच्याजवळ बसली तर तिला आणि तिच्या नवजात बाळक बालकाला इन्फेक्शन फार सहजगत्या होऊ शकतं. आणि त्यावेळेस जसं मी म्हटलं की अँटीबायोटिक्स नव्हती, मग अशा वेळेला तिचं संरक्षण करण्यासाठी चाळीस दिवस बाळंतिणीच्या पलंगावर कोणी येऊ नये अशी अट घातली होती. आता बाळंतिणीला पूर्वी ज्या बाजेवर झोपवायचे ती बाज म्हणजे विणलेली असायची, म्हणजे ती सुंभाने विणलेली असायची किंवा नवारीच्या पट्ट्यांनी विणलेली असायची ज्याच्यामध्ये छिद्र होती. तिच्या पलंगाखाली नेहमी शेगडी ठेवलेली असायची. का? तर पूर्वी जमिनी शेणाने सारवलेल्या होत्या आणि तुम्हाला माहिती आहे की शेण हे थंड असतं आणि ते जरी निर्जंतुक आहे, गाईचं शेणामध्ये जंतू मारण्याची जरी गुणधर्म असला तरी देखील त्या शेणाने सारवलेली जमीन ही थंडगार असते. आणि मग त्या बाळंतिणीला तिच्या अंगात थंडी भरून तिची रोगप्रतिकारशक्ती कमी होऊन तिला बाळंत रोग, म्हणजे ज्याला आता आम्ही प्युपरल सेप्सिस म्हणतो, जो तिच्या जीवावर बेतू शकतो असा रोग होऊ शकतो. आणि म्हणून तिच्या पलंगाखाली तिच्या शरीरात ऊब राहावी म्हणून शेक शेगडी ठेवलेली असायची. आता बाळंतिणीला शेक द्यायचे तर का शेक द्यायचे? तर जेव्हा घरी प्रसूती व्हायची किंवा डिलिव्हरी व्हायची तेव्हा आता जसं आम्ही एपिझिओटॉमी देतो, म्हणजे योनी मार्गाला छोटासा कट देऊन नंतर त्याला आम्ही टाके घालतो, त्याला म्हणतात एपिझिओटॉमी. पण पूर्वी दाईंच्याकडून किंवा अनुभवी घरातल्या स्त्रियांकडून जेव्हा घरी प्रसूती व्हायची तेव्हा ही एपिझिओटॉमी देण्याची सोय नव्हती. त्यामुळे हा जो योनी मार्गाचा भाग असतो, जे तोंड असतं, त्या तिकडे थोडासा कट जातो, ते थोडंसं फाटतं आणि मग बाळाची डिलिव्हरी होते. तर जर तिला शेक दिला शेगडीचा तर उष्णतेमुळे त्या भागाचा रक्तपुरवठा वाढतो आणि ती जखम लवकरात लवकर भरून येते आणि म्हणून पूर्वीच्या वेळेस तिला शेक द्यायचं. आता बाळाला शेक देण्याबद्दल किंवा धुरी देण्याबद्दल, तर पूर्वी बाळाला धुरी अशासाठी द्यायचं की जसं मी म्हटलं की बाळंतिणीची खोली शेणाने सारवलेली असायची, ती थंड असायची आणि त्यामुळे आंघोळ घातल्यानंतर त्याचे केस ओले असतात, ते लवकर वाळावे, त्याला सर्दी होऊ नये म्हणून त्याला धुरी द्यायचे. पण आत्ता मॉडर्न सायन्समध्ये, आत्ताच्या सध्याच्या जगामध्ये ही शक्यता नाही आहे आणि म्हणून आता बालरोगतज्ञ सांगतात की बाळाला धुरी देऊ नये, कारण त्या कोळशाच्या धुरीमध्ये जे राखेचे म्हणा किंवा कोळशाचे म्हणा जे कण आहेत ते बाळाच्या श्वसनामार्फत त्याच्या फुफ्फुसांकडे गेली गेले तर पुढे त्या बाळाला अस्थमा होण्याचं होण्याचा धोका असतो आणि म्हणून आता बाळंतिणीला बाळाला धुरी देऊ नये. आता बाळंतिणीला मसाज करावा का? नक्कीच करावा, कारण गर्भारपणामध्ये तिचे सर्व स्नायू हे ढिले पडलेले असतात, कारण प्रोजेस्ट्रॉन नावाचं जे हॉर्मोन गर्भारपणात आपल्या रक्तात फिरत असतं त्यामुळे सगळे स्नायू ढिले होतात. मग तिला कंबरदुखी होणं किंवा तिचं पोट वाढणं, स्नायू ढिले होणं ह्या समस्या उद्भवतात. आणि म्हणून जर तिला डिलिव्हरीनंतर एक ते दोन महिने कोणत्याही खाद्यतेलाने, जसं की खोबरेल तेल असो, राईचं तेल असो, ऑलिव्ह ऑइल असो, याने जर थोडंसं कोमट तेल करून तिला जर मालिश केलं तर ते तिचे स्नायू घट्ट होण्यासाठी, तिची कंबरदुखी टाळण्यासाठी फार उपयोगी आहे. बाळाला मालिश करण्याबद्दल, आता बाळाला मालिश करताना सुद्धा तुम्ही खाद्यतेल जसं की खोबरेल तेल, ऑलिव्ह ऑइल किंवा राईचं तेल यांचा वापर करू शकता. आता बाळाला मालिश कर करू नका असं पूर्वी सर्व बालरोगतज्ञ सांगायचे, कारण आपला प्र देश हा उष्णकटिबंधात आहे आणि त्यामुळे जर त्या बाळाला स्वच्छ आंघोळ घातली नाही तर त्याच्या अंगावर घामोळं किंवा फरंक्युलोसिस म्हणजे छोटे छोटे फोड येऊन त्यात पू होणं असे त्वचेचे आजार होतात. पण आता असं शोधून काढलेलं आहे की बाळाला मालिश करताना विशेष करून तळव्यांना आणि पावलांना जेव्हा मालिश केलं जातं तेव्हा त्यांच्यावरती हे ॲक्युप्रेशरचे पॉईंट्स आहेत हातावर आणि तळव्यावर, आणि हे पॉईंट्स त्या बाळाची भूक वाढवणं, त्याची त्याचे माइलस्टोन्स डेव्हलप होणं, त्याचे त्याची बुद्धिमत्ता चांगली होणं, त्याला झोप चांगली लागणं, यासाठी जे पॉईंट्स आहेत ते या हाताच्या पंजावर आणि तळ तळपायावर आहेत. आणि म्हणून आता रेकमेंड केलं जातं की तुम्ही बाळाला मसाज करा, फक्त चांगल्या प्रकारे स्वच्छ आंघोळ घालून त्याचं जे अंगाला तुम्ही तेल लावता ते पूर्णपणे काढून टाकलं पाहिजे. आता आणखीन एक समज म्हणजे जेव्हा ग्रहण असतं, माझ्या पेशंट्सचा मला फोन येतो की मॅडम ग्रहण आहे तर आम्ही झोपून राहायचं का, आम्ही काही खायचं नाही का, आम्ही घराबाहेर पडायचं नाही का? अशी पण समजूत असते की ग्रहणामध्ये काही कापलं तर बाळाचा ओठ इथे फाटतो किंवा जर काही खाल्लं तर बाळाची वाढ चांगली होत नाही. तर एक स्त्रीरोगतज्ञ म्हणून मी माझा स्वतःचा अनुभव सांगेन की माझ्या गर्भारपणामध्ये मी ग्रहण लागलं असताना पेशंट्सचे सिझेरियन ऑपरेशन्स केलेली आहेत, त्यांची पोटं कापलेली आहेत, पण देवाच्या कृपेने माझ्या मुलांना कोणतंही व्यंग झालेलं नाही. आणि त्यामुळे मी असं म्हणेन की ही नक्कीच अंधश्रद्धा आहे. तुम्हाला गर्भारपणात पांघरून घेऊन झोपण्याची आवश्यकता नाही. घरामध्ये तुम्ही फिरू शकता, तुम्ही सगळं जेवण जेवू शकता. फक्त एकच आहे की तुम्ही डायरेक्ट जाऊन सूर्याचं ग्रहण बघणं हे तुमच्या डोळ्यांना हानिकारक होऊ शकतं, म्हणून तुम्ही ते बाहेर घराबाहेर जाऊ नका, गेलात तर सूर्याकडे पाहू नका. चंद्रग्रहणाचा तर प्रश्नच येत नाही.
तर मैत्रिणींनो, आता या ज्या गोष्टी मी सांगितल्या ही माझी वैयक्तिक मतं आहेत, ती कुणाला पटतील कुणाला न पटतील, पण एक शास्त्रज्ञ म्हणून, सायंटिस्ट म्हणून मी या सर्व आपल्या ज्या रूढी आहेत त्या रूढींचा विचार केला, त्यांचं ॲनालिसिस केलं आणि त्यातनं मला जी उत्तरं सापडली, जी मी माझ्या पेशंट्सना वेळोवेळी सांगत आले, तीच उत्तरं आज मी तुमच्यापुढे मांडत आहे. आता काय होतं की घरात आमच्या पूजा आहे, आम्हाला देवदर्शनाला जायचं आहे, तर म्हणून आमची पाळी पुढे ढकलण्यासाठी आम्हाला गोळ्या द्या असा सल्ला घेण्यासाठी महिला वारंवार स्त्रीरोगतज्ञाकडे जातात. तर मी असं सांगेन की अठरा वर्षाच्या खालच्या मुलींना नक्कीच या गोळ्या देऊ नयेत, कारण त्यांच्या वाढीवरती याचा दुष्परिणाम होऊ शकतो. पंचेचाळीस वर्षाच्या वरच्या स्त्रियांनी सुद्धा या गोळ्या घेऊ नयेत. आता ज्या व्यक्तीचं लग्न आहे किंवा ज्या व्यक्तीला स्वतःहून पूजेला बसायचं आहे तिने कधीतरी दोन तीन वर्षातनं एखाद्या वेळीस पाच ते दहा दिवसांसाठी स्त्रीरोगतज्ञांना भेटून त्यांच्या सल्ल्याने त्यांच्याकडून तपास करून जर ह्या गोळ्या घेतल्या एखाद्या वेळेस तर त्या चालू शकतात. पण कृपा करून मेडिकल स्टोअरमध्ये जाऊन त्याच्या सल्ल्याने किंवा मैत्रिणींच्या सल्ल्याने या गोळ्या घेऊ नका, कारण तुम्हाला कोणत्या गोळ्या चालतील हे फक्त तुमचे डॉक्टरच सांगू शकतात. तर मैत्रिणींनो, मला वाटतं ही माहिती तुम्हाला उपयुक्त होईल आणि ही माहिती तुम्हाला आवडेल तर तुम्ही ही तुमच्या मैत्रिणींबरोबर शेअर करा, तुमच्या नातेवाईकांबरोबर शेअर करा आणि माझ्या चॅनेलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. तेव्हा भेटूया आपण पुढच्या अशाच एखाद्या इंटरेस्टिंग टॉपिकबद्दल. तोपर्यंत आनंदी राहा आणि स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.